नमस्कार, आज 8 फेब्रुवारी 2025, वार आहे शनिवार. इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा loksatta बिलकुल कामाचा नाही, आजचं लोकमत बिलकुल कामाचं नाही. अगदीच पहा, एकही न्यूज कामाची नाही आहे. त्यातील एक बातमी कामाची आहे RBI repo रेटबद्दल. ती बातमी आता लगेच कव्हर करत आहोत इंडियन एक्सप्रेसमध्ये. ओके, त्याच्या व्यतिरिक्त loksatta आणि लोकमत वाचला नाही तरी चालेल. डन. आजच्या बातमीपत्राला सुरुवात करूयात मग. Repo rate cut by 25 BPS to 6.25. Okay, आता 6.25%वरती आपलं काय रेपो रेट आलेला आहे. ओके, म्हणजे 25 बेसिक पॉईंट जे असतात ना त्यांनी एवढं कमी करण्यात आलेलं आहे. फक्त व्याजदरात थोडासा आता इथं काय किंचित बदल करण्यात आलेला आहे. ओके, या न्यूजला आपण डायरेक्टली काय करूयात पहा, एक्सप्लेन पेजवरती पाहण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुम्हाला लगेच समजून येतील सिच्युएशन काय आहे आता आपल्या देशाच्या इकॉनॉमीची. ओके, एकच मिनिट द्या. हां, तर पहा, ही बातमी आपण एकत्रितरित्या कव्हर करणार आहोत. मागचं लेक्चर आठवा तुम्ही, त्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी काय सांगितलेलं होतं, ज्यावेळेस कोविड लॉकडाऊन आलेलं होतं 2020मध्ये, त्यावेळेस आपली इकॉनॉमी काय झाली होती, पूर्णतः ठप्प झाली होती, बरोबर. मग त्या इकॉनॉमीला परत एकदा रिवाईव्ह करण्यासाठी जे RBI आहे ना, यांनी काय केले पहा, लोन अगदी स्वस्त दरांमध्ये सर्वांना वाटले. यामुळे झालं काय, लोकांच्या हातात पैसा आला. लोकांच्या हातात पैसा आला म्हटल्यानंतर पहा, अगदी कोणतीही वस्तू जरी घ्यायचं म्हटलं तर त्यांच्याजवळ पैसे आहेत, किंवा अगदी बँक लोन लवकर स्वस्तमध्ये प्रोव्हाइड करू लागली होती. त्यानंतर पहा, जर तुम्ही बँकेमध्ये जर तुमचे सेव्हिंग अकाउंटमध्ये जर पैसे ठेवायचं म्हटलात तर तिथं काय व्याजदर कमी करण्यात आलं, बरोबर. मग त्यामुळे जी जनता आहे ना, ती जी जनता आहे ती आपापल्या खिशामध्ये जास्त पैसे ठेवायला लागली, बरोबर आहे. मग लोकांच्या हातात पैसा होता व पण त्याच धर्तीवर तुम्ही जर पुरवठा पाहिलात, एखादी वस्तू जर घ्यायची आहे तर पहा, कोविड लॉकडाऊनमुळं ग्लोबल सप्लाय चेन जी आहे ना ती थोडंसं इंटरप्ट झाली होती, त्यामुळे पुरवठा कमी आणि पैसा जास्त झालेला होता मार्केटमध्ये. याच कारणानिमित्त पहा महागाई वाढली. ओके, मग 2022 येता येताना महागाई खूप वाढली आपल्या देशामध्ये, कारण पहा पुरवठा तशा पद्धतीने राहिला नाही आणि पैसा लोकांच्या हाती भरपूर आला. का तर लोक बँकेमध्ये सेव्हिंग ठेवायलाच लागले नाहीत. म्हणजे 2022मध्ये अगदीच महागाई तिथं वाढली, बरोबर. मग 2022मध्ये जास्त महागाई वाढल्यानंतर शक्तिकांत दास यांना जाग आली. त्यांनी म्हटले नाही नाही नाही, आता महागाईला तिथं थांबवणं गरजेचं आहे. मग त्यांनी काय केले, ही जी जनता आहे, जनतेच्या हातात जो पैसा होता ना त्यांनी कमी करायला चालू केली. मग जनतेच्या हातात जो पैसा आहे तो कमी कसा केला मग त्यांनी, तर डायरेक्टली पहा रेपो रेट एवढे वाढवले, म्हणजे व्याजदर जास्त वाढवले. ओके, मग व्याजदर जास्त वाढवले, पण तुम्ही सेव्हिंग अकाउंटमध्ये जे पैसे ठेवतात तेथील व्याजदर वाढवले का, तर बिलकुल नाही, पण तुम्हाला कर्ज देणं त्यांनी महाग केलं. ओके, आपल्या जनतेला कर्ज त्यांनी महाग करून दिलं. मग पहा, अगदीच जर तुम्ही आता बँकेमध्ये जर गेलात ना तर 7%, 7.5% अशा पद्धतीने त्यांनी लोन द्यायला चालू करतात. किंवा अगदी म्हणजे हे कार बदल झालं, त्यानंतर जे होम लोन असतात त्यावरती पण त्यांनी व्याजदर जास्त आकारायला लागली, बरोबर. जेणेकरून काय झालं पहा, लोकांच्या हातातला जो पैसा आहे ना ते 2022 नंतर कमी कमी होऊ लागला, बरोबर. आणि इकडं पुरवठा पण जास्त होत होता, बरोबर आहे. मग पहा त्यामुळे जे चीजे आहेत किंवा काही वस्तू आहेत ना त्या स्वस्त व्हायला लागल्या, परंतु अगदीच त्याचा इम्पॅक्ट लोकांकडे पैसाच नव्हता. या कारणानिमित्त पण पहा तिथं काय झालं, महागाई आपल्या देशामध्ये परत एकदा वाढलेली होती. मग 2022 पासून तुम्ही जर पाहिलात तर आता 2025 आहे, तर RBIने ना जे कर्ज आहे ते कर्ज कमी केले का, तर बिलकुल केलंच नाही. का, तर त्यांना ह्या लोकांच्या हातातून पूर्ण पैसा ओढून घ्यायचा होता आणि ही जी महागाई 2022मध्ये वाढलेली आहे ह्या महागाईला पूर्णतः कमी करायचं होतं. पण ते शक्य झालं का? शक्तिकांत दास यांना ते शक्य झालंच नाही पहा शेवटी. ओके, मग त्यांनी 2024मध्ये रिझाईन केल्यानंतर म्हणजे त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर संजय मल्होत्रा आले. मग आता यांनी काय केले पहा, 25 म्हणजे 25 BPS आहे हे. आता तुम्ही मॉनिटरी पॉलिसी एकदा शिकाल त्यामध्ये हे BPS वगैरे काय असतं हे समजून येईल तुम्हाला. तर एक पॉईंटने 25 पॉईंटने त्यांनी काय केलं आहे पहा, रेपो रेट आपला कमी केलेला आहे. यामुळे काय होईल पहा, परत एकदा 2020ची जशी कंडिशन आली होती ना तसं होईल, म्हणजेच अगदी लोकांच्या हातामध्ये थोडा थोडा का होना पैसा येईल. ओके, व यासोबतच पहा जे तुम्ही कार लोन त्यानंतर होम लोनच्या जे EMI भरणार आहात तुमचे स्वस्त होतील, किंवा जर तुम्ही डायरेक्टली परमनंट एकच व्याजदरावरती जर लोन घेतलं असाल तर तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे. ओके, परमनंट म्हणजे एकच सॉरी म्हणजे पहा दोन पद्धतीचे लोन असतात. लोन एक असतात पहा फ्लेक्झिबल, म्हणजे जसं जसं RBI repo rate वगैरे वाढवेल ना त्या धर्तीवर आपल्याला इंटरेस्ट रेट लागतो. आणि दुसरे लोन असतात पहा एकच परमनंट इंटरेस्ट. ओके, मग परमनंट इंटरेस्टवरती जर तुम्ही लोन घेतलेलं असाल तर तुम्हाला काहीच फरक पडणार नाही, RBIने लोनचं सॉरी BPS वाढवलं काय किंवा कमी झालं काय. पण जर तुम्ही लोन फ्लेक्झिबल पद्धतीचे जर घेतलेले असाल की RBIने जर लोन स्वस्त केली तर तुम्हाला इंटरेस्ट पण तिथं कमी लागतं. मग आता यामध्ये दोन लोन कव्हर केले गेलेले आहेत, एक होम लोन आहे आणि दुसरं कार लोन आहे. तर या बेसिसवर आपली काही इकॉनॉमी परत एकदा पहा महागाई कमी होऊ शकते किंवा जनतेच्या हातात आता परत एकदा पैसा येऊ शकतो व लोन स्वस्त झाले म्हटल्यानंतर जनतेच्या हातात परत पैसा येईल व आपली इकॉनॉमी जी आहे ती परत एकदा रिवाईव्ह होईल असा आपला एक प्राथमिक अंदाज इथं देण्यात येत आहे. त्याच्यानंतर आता सध्याला जर तुम्ही पाहिलात तर RBIचं काय म्हणणं आहे की 6.7% आम्ही व्याजदर ठेवणार, सॉरी 6.7% जे ग्रोथ रेट आहे RBI sorry जे ग्रोथ रेट आहे आपल्या इकॉनॉमीचं ते ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, ग्रोथ रेट 6.7% ठीक आहे. आणि त्यानंतर बजेटमध्ये किती सांगण्यात आलेलं आहे, 6.3% ते 6.8% एवढं ग्रोथ रेट आपल्याला इकॉनॉमी बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे पहा. पण RBIचं म्हणणं काय, यावर्षी आपल्याला 6.7% ग्रोथ रेट ठेवायचा आहे. एवढे पॉईंट लक्षात ठेवा, याच्या पलीकडे जास्त जाण्याची आवश्यकता नाही आहे पहा. ओके, I hope हा पॉईंट क्लिअर झालेला असेल की RBIने काय काय कट केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर budget beyond the tax break please skip करा, म्हणजे याबद्दल जास्त डिटेलिंग जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर येतं डंकी मार्ग, शाहरुख खान यांचा मूवी पण आलेला आहे.
पहा, हा आहे अमेरिका. ओके, मग अमेरिका त्याच्यानंतर खाली येतं पहा अशा पद्धतीने हे मेक्सिको आहे, बरोबर. मेक्सिकोच्या नंतर पहा अशा पद्धतीने ना हे झालं, कोणता खंड आहे हा? नॉर्थ अमेरिका खंड. ओके, मग अशा पद्धतीने हे देश आहेत की त्याच्यानंतर पहा इथे लगेच लागून एक मोठा अशा पद्धतीने एक खंड आहे, तो आहे South America. Okay, South America हा खंड आहे व ह्या खंडामधील जे देश आहेत ना त्यांची नावं प्लीज तुम्हाला पाठ पाहिजेत. त्यानंतर हा खंड आहे नॉर्थ अमेरिका, नॉर्थ अमेरिका व हा आहे USA, इथं आहे मेक्सिको, बरोबर. मग आता ही डंकी मार्ग कशा पद्धतीने ऑपरेट करतं हे लक्षात थोडंसं घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर पहा, आपले जे भारतीय आहेत, जर तुम्हाला पहा आता व्हिसा कोणाला मिळतं, तर एखादा व्यक्ती अगदीच चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहे त्याला एकदा मिळू शकतो, किंवा ज्याच्याकडे आपली सेविंग जास्त आहे, ओके, त्याचं शिक्षण चांगलं आहे, त्याची सेविंग जास्त आहे, अशा पद्धतीच्या व्यक्तीलाच अमेरिकेमध्ये व्हिसा वगैरे आज घडीला प्राप्त होतो, बरोबर. रोजगारासाठी तुम्हाला एक व्हिसा वगैरे तिथं मिळवला जाऊ शकतो का, तर बिलकुल मिळत नाही आहे पहा, कारण अमेरिकेच्या एम्बसीसमोर भरपूर भारतीयांच्या रांगा लागलेल्याच आहेत. ओके, म्हणजे अगदी पहा महिने महिने तिथं आपल्याला ताटकळत उभं राहावं लागतं. ओके, तशा पद्धतीने पूर्वी नरेंद्र मोदी यांनी म्हटले होते की आपण 7 दिवसामध्येच त्याचा कालावधी कमी करणार आहोत, असं त्यांनी म्हटलं होतं, जे की चायनाचं तसंच आहे. पहा, चायनामध्ये जर तुम्ही गेलात तर 7 दिवसांमध्ये तुम्हाला डायरेक्टली अमेरिकेसाठी व्हिसा मिळतो. आता अगदीच अमेरिका आणि चायना आपल्याला दिसतात की हे कट्टर दुश्मन, परंतु नाही, तिथे अगदी खूप कमी कालावधीमध्ये त्यांना व्हिसा प्राप्त होतो चायनीज लोकांना, पण भारतीयांना तसं नाही आहे. भारतीयांना महिनोमहिने तिथं ताटकळत उभं राहावं लागतं, बरोबर. मग काही जणांना व्हिसा मिळतोच तर काही जणांना व्हिसा मिळत नाही. मग काय करतात पहा जनता आपल्या देशातील, तर अगदी आपण काय करूयात म्हणजे डंकी मार्ग स्वीकारायचा असं म्हणून काय करतात पहा, जी अशिक्षित जनता आहे किंवा ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे ते काय करतात मग पहा, तर पहिल्यांदा ते ना या साऊथ अमेरिका या देशामध्ये जातात. इथे आहे इक्वेडोर, त्यानंतर कोलंबिया, ओके, बोगोटा, या अशा देशांमध्ये ना डायरेक्टली त्यांना जाता येतं. म्हणजे पहा इक्वेडोर आहे, बोलिव्हिया आहे, गुयाना आहे. ओके, गुयाना इथं येतं. तर प्लीज साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिकेमधील कंट्रीज तुम्ही एकदा लक्षात घ्या, म्हणजे हे पाठ करणं गरजेचं आहे. UPSC जर करत आहात ना तुम्ही तर तुम्हाला हे संपूर्ण देश माहिती असणं खूप गरजेचं आहे पहा. तर होतं काय, भारतीय जे आहेत ना ते पहिल्यांदा बोगोटा, कोलंबिया, इक्वेडोर या देशांमध्ये जातात. या देशांमध्ये कसं काय जातात, तर पहा या देशांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हिसा ऑन अरायवल आहे. तुम्हाला पहिल्यांदाच भारतातून येताना व्हिसाची गरज आहे का, तर बिलकुल नाही आपल्याला व्हिसाची. तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्हिसा तिथं लावला जातो, बरोबर. व्हिसा तिथं लागल्यानंतर मग हे लोक काय करतात, एजंटला भेटतात. मग एजंट काय करतात पहा, 30-40 लाख रुपये किंवा जवळपास 1 कोटी रुपये तुमच्याकडून पहिल्यांदा घेतात. ओके, घेतल्यानंतर ते अगदीच पहा या अशा मार्गाने मेक्सिकोमध्ये पहिल्यांदा एंट्री देता येतात तुम्हाला. मग मेक्सिकोमध्ये एंट्री दिल्यानंतर अगदीच लपत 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 ते तुम्हाला अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया शहरातून, सॉरी कॅलिफोर्निया स्टेटमधून वगैरे तुम्हाला अमेरिकेत प्रवेश देण्याचा प्रयत्न करतात ते, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने हा डंकी मार्ग चालतो. किंवा काही अगदीच जे हे आहेत काय म्हणता, हा एक पद्धत झाली, म्हणजे डायरेक्टली बॉर्डर लाईन क्रॉस करण्याची ही एक पद्धत आहे, पण ही पण थोडीशी रिस्कीच आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे पहा, अशा पद्धतीने ह्या मेक्सिकोच्या जे फिशरमन्स आहेत त्यांच्या बोटमध्ये वगैरे बसून दुसरीकडून एक बोट येणार, मग त्या बोटमध्ये बसून तुम्हाला म्हणजे ट्रान्सफर तिथं केलं जाऊ शकतं. मग हा पण जो मार्ग आहे ना तो अगदीच इलिगल आहे, या कारणाने थोडंसं काय म्हणू शकता रिस्की मार्ग आहेत हे. ओके, अमेरिकेत जाण्याचे अशा पद्धतीचे हे रिस्की मार्ग आहेत. व एखादा जर व्यक्ती अशा पद्धतीने जर सापडलेला असेल तर त्याला डायरेक्टली पहा जेलमध्ये तरी टाकलं जातं किंवा तशा पद्धतीने कॅम्पमध्ये तरी त्याला नेऊन बसवलं जातं. ओके, तर ही थोडीशी पद्धत आहे USAमध्ये डंकी मार्गद्वारे घुसण्याची. ओके, यासाठी तुम्ही पहा शिद्दत मूवी I think पाहिला असेल तुम्ही. ओके, त्यामध्ये पण हे दाखवण्यात आलेलं आहे पहा की कॅम्पमध्ये कशा पद्धतीने बसवलं जातं किंवा अगदीच तो जो ॲक्टर आहे तो विमानच्या काय म्हणू शकता ते कार्गोचं जे हे असतं ना तिथे तो बसून जाण्याचा वगैरे प्रयत्न करतो. अगदी तशा पद्धतीची ही सिच्युएशन असते. ओके, अमेरिकेत जर जायचं म्हटलं तर हे आलाच म्हणतात आपल्याकडे डंकी मार्ग. मग अशा पद्धतीने आपले जवळपास 18,000 भारतीय तिथं गेलेले आहेत. व पहा ही आजची पद्धत नाही आहे तर ही फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी इलेक्शन जिंकल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे पहा, पहिल्यांदा काम त्यांनी हेच केलं की हे जे मेक्सिकोची बॉर्डर आहे ना, ही जी मेक्सिको आणि USAची बॉर्डर आहे तर या बॉर्डरला त्यांनी काय केलं आहे पहा, इमर्जन्सी इथं डिक्लेअर केलेली आहे व ही बॉर्डर पूर्णतः आता सील करण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे मेक्सिकोमधूनच जास्त पद्धतीने लोक जातात, या कारणानिमित्त हे बॉर्डर पूर्णतः आता सील करण्यात आलेलं आहे. याच्या विरोधातील आणखीन एक गोष्ट पहा, आता अगदीच आपले जे भारतीय आहेत ना ते जास्त कुठं आहेत, कॅनडामध्ये. पंजाब जर तुम्ही पाहिलात तर अगदीच तिथं मिनी पंजाब म्हणून आपण कॅनडाला ओळखलं जातं, बरोबर आहे. मग काही भारतीयांना शिक्षण घ्यायचं आहे या नात्याने डायरेक्टली जातात कुठे, कॅनडाला, बरोबर. कॅनडामध्ये गेल्यानंतर तिथं आपले रिलेटिव्ज नक्कीच आहेत, भारतीयांचे रिलेटिव्ज आहेत, यामुळे अगदी तिथं गेल्यानंतर पहा कॅनडामधील जे एजंट आहेत ना त्यांच्या मार्गी लागून ते परत अमेरिकेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला जातो. मग असे पण काही सिच्युएशन तिथं आहेत. ओके, मग याच कारणाने पहा कॅनडा आणि मेक्सिको यांच्यावरती जास्त टॅक्स ट्रम्प यांनी लावलेला होता. तर अगदी पहा जास्त करून जर मायग्रेशन कुठं होतं किंवा डंकी मार्ग कुठला आहे तर कॅनडा आणि मेक्सिको बॉर्डरवरून जास्त घुसण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे साऊथ अमेरिका पूर्ण जे बॉर्डर आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून सील करण्यात आलेलं आहे. I hope हा पॉईंट समजलेला असेल. व असं इलिगल मायग्रेशन आपल्या भारत देशातून तिकडे का होत आहे या संदर्भात एक आर्टिकल आलेलं आहे loksattaचा, तुम्ही प्लीज वाचू नका ते. मी हे जे पॉईंट क्लिअर करत आहेत ना यामध्येच ते सर्व काही गोष्टी येतील. मग आपण अगदीच पहा, तुम्ही पाहिलात म्हणजे काल जी 104 जणांची पहिली ही आली म्हणजे इलिगल मायग्रंटची जी प्लेन आली त्यामध्ये काय 33 गुजराती 33 पंजाबी अशा पद्धतीने व्यक्ती होते त्यामध्ये, बरोबर आहे. मग एकीकडे आपण काय म्हणतो व्हायब्रंट गुजरात, म्हणजे गुजरातचं रोल मॉडेल जे आहे ते खूप बेस्ट आहे असं आपण सांगण्याचा प्रयत्न करतो व त्यामध्ये 3 महाराष्ट्रीयन आहेत पहा. ओके, मग गुजरात हे एक बेस्ट मॉडेल आहे असं पण दाखवण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थाने जर पाहिला तर गुजरातचे जे व्यक्ती आहेत तिथं अमेरिकेमध्ये इलिगल मायग्रंट जास्त होते. मग असं का झालेलं आहे? व पहा आता अगदीच तुम्ही जर पाहिलात बिहार, उत्तर प्रदेश, त्यानंतर झारखंड, ओके, हे जे राज्य आहेत या राज्यांचं कुठं स्थलांतर होतं? अगदीच भारतातल्या भारतात स्थलांतर होतं. पण जर गुजरात आणि पंजाबचं जर तुम्ही पाहिलात तर ते डायरेक्टली दुसऱ्या देशात स्थलांतर होत आहे. मग अगदी आपल्या जे देशाचे जे नेते आहेत किंवा जे आपल्या देशाची इकॉनॉमिक पॉलिसी आहे ना ती पूर्णतः हे झालेली आहे, म्हणजे फसलेली आहे, हे आपलं या न्यूजमधून समजून येतं. असं का म्हणत आहे मी? तर पहा, आपल्याकडे एम्प्लॉयमेंट किंवा जरी एम्प्लॉयमेंट मिळालं तरी तशा पद्धतीने रोजगाराच्या परिपूर्ण संधी नाही आहेत. पहा, आता अगदी माझं जेवढं शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाच्या लेवलवरती मला तशा पद्धतीने जॉब मिळेल का मला? तर बिलकुल मिळत नाही आहे. या कारणानिमित्तच होत आहे काय, आपल्या देशामध्ये जे इकॉनॉमी पॉलिसी आपल्या नेत्यांनी केलेली आहे ती योग्यरित्या काम करत नाही, हे आपल्या या न्यूजमधून दिसून येत आहे. ओके, लोकसत्तांनी पण तेच कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, आता पहा, 6 वाजताच्या नंतर तुम्हाला हे PDF मिळून जाईल, त्यावेळेस तुम्ही वाचून घेऊ शकता. लोकसत्तामध्ये पण मी जे काही पॉईंट बोलत आहे तेच तिथं ऑलरेडी कव्हर करण्यात आलेले असतील. ओके, त्यामुळे निश्चिंत राहा, एकही बातमी तुमची सुटणार नाही आहे. त्याच्यानंतर पहा, what issues will the Supreme Court consider in Tamil Nadu governor dispute case? ही बातमी कालच्या न्यूजपेपरमध्ये कव्हर केलेली आहे, तर प्लीज कालचा तुम्ही व्हिडिओ पहा, त्यामध्ये हे संपूर्ण पॉईंट्स आलेले आहेत. तरी देखील एक पॉईंट त्यामध्ये राहिलेला होता, नबाम रबिया केस. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे पहा, की गव्हर्नरनी होता होईल तेवढ्या लवकर असेंट देणं गरजेचं आहे, असं या केसमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा त्यांनी याच्यापुढे पण पंजाबची जे वेळेस केस झाली ना त्यावेळेस त्यांनी म्हटलं आहे की एक फ्रेमवर्क गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तयार करणं गरजेचं आहे, की जे रूल्स असायला पाहिजेत की पहा एवढ्या एवढ्या कालावधीमध्ये गव्हर्नरनी असेंट देणं गरजेचं आहे. अन्यथा अगदीच ते बिल परत एकदा म्हणजे जसं पहा प्रेसिडेंट ऑफ इंडियाच्या बाबतीत आहे. ओके, जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट असेल ना तर त्याला प्रेसिडेंट ऑफ इंडियांना ते द्यावं म्हणजे द्यावंच लागेल. मग ती तशा पद्धतीने इथं काहीतरी रूल्स करणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने पण म्हटलेलं आहे व ते मान्य केलेलं आहे. मग तुम्ही हे कोटेशन नक्की देऊ शकता नबाम रिबिया केसचं, ज्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे 2016ला की अगदी गव्हर्नर जे आहेत ना त्यांनी लवकरात लवकर असेंट देण्याचा तिथं प्रयत्न केला गेला पाहिजे. ओके, जे की जेणेकरून जे इलेक्टेड गव्हर्नर सॉरी जेणेकरून इलेक्टेड गव्हर्नमेंट जे आहे त्यांना कार्य करण्यामध्ये सुलभता निर्माण होईल. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, आता परत आपण पहिल्या पेजपासून येण्याचा प्रयत्न करूयात. ही बातमी आपण पाहिलेली आहे. त्यानंतर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 फेब्रुवारीला फ्रान्सला जाणार आहेत. तिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दलची एक मीटिंग आहे, ती अटेंड केल्यानंतर त्यांनी 12 आणि 13 तारखेला USच्या व्हिजिटवर असणार आहेत. मग डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी ते बातचीत करतील, पाहूयात तिथून आपल्याला काय सिग्निफिकंट वगैरे मिळेल. त्याच्यानंतर पहा, Ladki Bahin scheme in Maharashtra, government declares 5 lakh beneficiaries ineligible but will not take back money already paid. म्हणजे 5 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, पण त्यांच्याकडून वापस पैसे घेतले जाणार नाहीत. आजपर्यंत जेवढे पैसे पडलेले आहेत ते त्यांचेच आहेत असं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर government picks Ajit Pawar over Eknath Shinde as member of disaster management authority. आता ही जी न्यूज आहे ना ती थोडंसं पहा एकनाथ शिंदे यांच्यासाठी म्हणजे हे झालेलं आहे. कालच्या लोकसत्तामध्ये एक बातमी आली होती की एकनाथ शिंदे थोडंसं नाराज आहेत BJPबद्दल व हे BJPसाठी थोडंसं धोकादायक आहे. अगदी त्याच धर्तीवर पहा, आता गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची जी डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी असते त्यामध्ये अजित पवार यांना तिथे घेतलेलं आहे, पण एकनाथ शिंदे यांना तिथं आमंत्रण करण्यात आलं नाही. मग हे थोडंसं ना एकनाथ शिंदे यांचं जे नाराजी आहे त्याबद्दल आणखीन तिथं कदाचित आर्टिकल्स वगैरे येतील, या नात्याने ही न्यूज मी कव्हर केलेली आहे. पाहूयात याचं पुढे काय होईल, महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने वळण घेईल, हे पण आपल्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी असेल. नेक्स्ट न्यूज पहा. After withholding assent can Tamil Nadu governor refer bills to President of India, Supreme Court ask AG. आता ही कालची सॉरी ही जी बातमी आहे ती आपण काल पाहिलेली आहे. कारण पहा 12 बिल्स होते, 12 बिल्सपैकी 10 बिल्स गव्हर्नर R रवी यांनी स्वतःकडे ठेवलेले आहेत, 2 बिल्स प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे दिले आहेत. मग आता सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतर या 10 बिलबद्दल त्यांनी काय करतील हे पाहण्यासारखं आहे. त्यांनी विचारलेलं आहे. मग ह्या 10 बिलला परत परत ते प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे पाठवतील का असं त्यांनी म्हटलं आहे, किंवा स्वतः त्याबद्दल निर्णय घेतील का असं पाहण्यासारखं आहे पहा. ओके, म्हणजे ही न्यूज आपण काल कव्हर केलेली आहे, त्यानिमित्ताने आता डिटेलमध्ये जात नाही आहे मी. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, वंदे भारत एक्सप्रेसबद्दल आहे, जेणेकरून पूर्वी पहा तुम्हाला प्री ऑर्डर करावं लागायचं फूडला, आता तिथल्या तिथं तुम्हाला मिळून जाईल. ओके, म्हणजे जर तुम्हाला वंदे भारत एक्सप्रेसमध्ये फूड पाहिजे असेल तर त्या संदर्भातील ती न्यूज होती. ओके, त्याच्यानंतर RBIने पॉईंट कट केले पहा, म्हणजे 0.25% कट केलं, बेसिस पॉईंटनी ते कट केलं, या निमित्ताने हे आर्टिकल आलेले आहेत. पण हे गरजेचे नाहीत, मी तुम्हाला सांगितलं ना समजावून, मग ते जरी तुम्हाला लक्षात आलं तर मोर दॅन सफिशियंट आहे. त्याच्यानंतर काल राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली, मग त्यामध्ये त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जे आहे त्यावरती थोडेसे आरोप केलेले आहेत. मग आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याला कशा पद्धतीने प्रत्युत्तर देईल हे आपल्याला पाहण्यासारखं आहे. loksatta, लोकमत आजचे जर वृत्तपत्र तुम्ही पाहिलात ना तर ही बातमी फ्रंट पेजवरती आलेली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे पहा राहुल गांधी यांचं, की ॲडल्टची जी लोकसंख्या आहे महाराष्ट्रातील ती अगदीच कमी आहे व जी इलेक्ट्रल रोलमधील जी ॲडल्टची यादी आहे ना ती जास्त आहे, म्हणजे लोकसंख्यापेक्षा तिथे यादीत जास्त आहे व्होटर लिस्ट, मग ती व्होटर लिस्ट आम्हाला प्रोव्हाइड करा असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. आता पाहूयात पहा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ना थोडंसं ट्रान्सफॉर्मन्सी बाळगणं खूप गरजेचं आहे. मी याच्या पूर्वीपासून म्हणत आलेलं आहे, कारण ती कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. ओके, व कॉन्स्टिट्युशनल बॉडी आणि सोबतच पहा आपला देश लोकशाही आहे, मग लोकशाहीचं हर्ट जपणं आपल्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला खूप गरजेचं आहे. अन्यथा पहा संस्थेवरून जर विश्वास उडाला तर अगदी ते आपल्यासाठी घातकच असेल लोकशाहीसाठी. ओके, त्यामुळे पाहूयात. त्यानंतर पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत, म्हणजे फ्रान्सच्या मीटिंगवरती वगैरे आहेत, हे बद्दल बोलण्यात आलेलं आहे. त्यासोबतच फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिस्री यांचं म्हणणं आहे की अमेरिकेने अगदीच बेड्या घालून भारतीयांना पाठवणं बंद करणं गरजेचं आहे पहा. ओके, खरंच ते अमानवीय वर्तन आहे अमेरिकेचं, कारण अगदी कोणत्याही देशाचे जरी नागरिक असतील तर ते नागरिक पहा हे आहेत, म्हणजे काय म्हणू शकता त्या देशासाठी ते अगदीच महत्त्वपूर्ण असतात, बरोबर. व त्या देशाच्या नागरिकांना तुम्ही जर बेड्या घालून जर पाठवत असाल तर ते अगदी चुकीचं आहे. मग त्यांची चूक काय आहे तर बिलकुल नाही आहे. म्हणजे अगदी आपल्या देशाने पण तशा पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी चर्चा होईल असं आपल्याला बेसिकली पाहता येतं. व आणखीन I think 450 काहीतरी आता परत दुसरे मायग्रंटची लिस्ट येणार आहे. मग पाहूयात आता भारत देश त्या संदर्भात काय निर्णय घेईल. ओके, त्यामुळे निश्चिंत राहा. नेक्स्ट न्यूज आहे Supreme Court failure to inform grounds of arrest will make it illegal. आपलं भारतीय संविधानमध्ये आर्टिकल 22(1) आहे पहा. यानुसार काय म्हणण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला अरेस्ट करण्यात आलेली असेल तर 24 तासाच्या आत तुमच्या घरच्यांना तिथं माहिती प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणत्या ग्राउंडवरती अरेस्ट केलं गेलेलं आहे हे ज्या व्यक्तीला अरेस्ट केली त्याला आणि त्याच्या घरच्यांना इन्फॉर्म करणं खूप गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं व ह्या आपण आर्टिकल 22ला शिकताना पाहिलेलंच आहे. ओके, त्यानिमित्ताने एक हरियाणामधील केस होती, त्याला त्यांनी म्हणजे इलिगल डिक्लेअर केलेलं आहे. ते गरजेचं नाही आहे ती कशाची केस होती वगैरे, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं किंवा फंडामेंटल राईट्स माहिती असणं गरजेचे. त्यानिमित्ताने ही न्यूज आपण कव्हर केली. ओके, त्याच्यानंतर अदानी यांच्या मुलाचं लग्न झालं व त्यांनी 10 करोड I think समाजसेवेसाठी पैसे देणार आहेत. बेस्ट न्यूज आहे, म्हणजे एक नवीन त्यांनी हे सेट करत आहेत पहा रूल. ओके, जसं अंबानी यांनी काहीतरी नवीन सेट केलं, अगदी अदानी यांनी पण नवीन सेट केलेलं आहे. व याला अनुसरून I think समाजशास्त्र ऑप्शनलमध्ये प्रश्न पण आला होता अंबानी यांच्या शादीबद्दलचा. ओके, मग अगदी आता अदानी यांच्या शादीबद्दल पण प्रश्न येऊ शकेल. ओके, हां, 10,000 करोड त्यांनी सोशल वेलफेअरसाठी फंड देणार आहेत. बेस्ट न्यूज आहे पहा. यांनी एक म्हणजे श्रीमंत असून देखील त्यांनी एक अजेंडा सेट करत आहेत की अशा पद्धतीने पण लग्न होऊ शकतं. म्हणजे एकदम सिम्पल त्यांनी मॅरेज त्यांच्या मुलाचं करून दिलेलं आहे पहा. ओके, लग्न सिम्पल झालं पण त्यांनी 10,000 करोड जे रुपये आहेत ते समाजसेवेसाठी देत आहेत. ही बेस्ट न्यूज आहे आपल्यासाठी. ओके, म्हणजे एक नवीन काहीतरी त्यांनी सेट करून दिलेला आहे agenda. Okay, done. I hope संपूर्ण पॉईंट्स तुम्हाला समजलेले असतील. बाकी पहा, loksatta आणि लोकमत खरंच काही कामाचं त्यामध्ये नाही आहे, त्यामुळे आपण इथं थांबत आहोत. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.